सातारा येथील शासकीय विश्रामगृहामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती या समितीची बैठक आमचे मार्गदर्शक आणि या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीमध्ये सातारा जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहिले. यामध्ये पोपटराव भिसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये काही निवडी करण्यात आल्या. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजीराव भिसे यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर खंडाळा तालुका अध्यक्ष म्हणून सुनील खुले, जावली तालुका अध्यक्ष मोहन खुले, त्याचबरोबर खंडाळा तालुका उपाध्यक्ष अभिजित संगपाल यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर महाबळेश्वर तालुका अध्यक्ष म्हणून उत्तम भालेराव यांची निवड करण्यात आली. या निवडीबरोबरच कोरेगाव तालुक्यातील एक सुनील भिसे यांची तालुका अध्यक्ष पदावर निवड करण्यात आली. या सर्व
विक्रम
या बरोबर इतरही काही निवडी करण्यात आल्या. त्या सर्वांना मी संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून शुभेच्छा देतो. संघटनेच्या ध्येय धोरणानुसार आपण यापुढे काम करावं. विविध महामंडळाच्या माध्यमातून होत असलेली कर्ज वितरणामध्ये अडवणूक हा मूळ मुद्दा आणि हा मूळ गाभा धरून प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी काम करावं असं मी यावेळी या बैठकीच्या निमित्तानं आवाहन करतो. सर्वसामान्य नागरिकांच्या महामंडळ कर्जामध्ये अडवणूक होणार नाही यासाठी आमचे राज्य कार्यकारिणी नवनियुक्त सदस्य शिवाजीराव भिसे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटरावजी भिसे, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, सर्व तालुक्यांचे पदाधिकारी यांनी एक समाजाचं काम म्हणून आणि सामाजिक बांधिलकी म्हणून सक्रिय सहभाग नोंदवून काम करावं. पदाला गालबोट लागेल असं कुठेही वर्तन करू नये. संघटना आपल्या मागं ठामपणे, भक्कमपणे उभी आहे एवढं बोलतो. पुन्हा एकदा नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम, ही बैठक संपली असं मी अध्यक्ष या नात्यानं जाहीर करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.